महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना P M F B Y ही केंद्र सरकारची योजना असली तरी राज्य सरकारने त्यात काही बदल करून एक रुपयात पीक विमा योजना एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली होती. तथापि या योजनेत काही गैरप्रकार समोर आल्याने महाराष्ट्र सरकारने आता सुधारित पीक विमा योजना आणण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन अपडेट्स दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस हंगामासाठी बदलेले नियम. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या खरीप हंगामापासून केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांनुसार पीक विमा योजनेत बदल करण्यात येत आहेत. यापुढे शेतकऱ्यांना खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी एक पूर्णांक पाच दशांश टक्के आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के प्रीमियम भरावा लागणार आहे. उर्वरित हप्ता केंद्र आणि राज्य सरकार भरणार आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद. एक रुपयात पीक विमा योजना आता बंद करण्यात आली आहे. फळपिकांसाठी योजना. फळपिकांसाठी उदा संत्रा, मोसंबी, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, पपई. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना दोन हजार चोवीस ते पंचवीस आणि दोन हजार पंचवीस ते सव्वीस या दोन वर्षांसाठी राबवली जात आहे. यामध्ये हवामानातील धोक्यांनुसार नुकसान भरपाई दिली जाईल. ऑनलाईन अर्ज मुदत. खरीप दोन हजार चोवीससाठी पीक विमा भरण्यास सुरुवात झाली होती आणि अर्ज करण्याची अंतिम मुदत पंधरा जुलै दोन हजार चोवीस होती. तुम्हाला पीक विमा योजनेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही खालील गोष्टी तपासू शकता. राज्याचा शासन निर्णय जी आर. सुधारित पीक विमा योजनेबद्दलचा नवीन शासन निर्णय जी आर सरकारने जारी केला आहे. यामध्ये योजनेचे सर्व नियम आणि तपशील उपलब्ध आहेत. अधिकृत वेबसाईट्स. कृषी विभाग, महाराष्ट्र सरकार किंवा प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या P M F B Y अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला सविस्तर माहिती मिळू शकते. कृषी अधिकारी. तुमच्या जिल्ह्यातील कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. थोडक्यात, महाराष्ट्रात पीक विमा योजनेत बदल झाले आहेत आणि शेतकऱ्यांना आता काही प्रमाणात प्रीमियम भरावा लागणार आहे. फळपिकांसाठी वेगळी योजना आहे.